Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील उमरवाडा येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या पटांगणामध्ये बंडू बनकर, जिल्हा परिषद सदस्य भंडारा यांच्याकडून दहावी व बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उमरवाडा ग्रामपंचायत सरपंच गणेश बनकर, बंडू बनकर, जिल्हा परिषद सदस्य संजय कटरे, सामाजिक कार्यकर्ता राजेश बोरकर, मधु किरणापुरे, गावातील इतर मान्यवर मंडळी व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन विद्यालयाचे शिक्षक जोशी नेरकर सर व राजेश ठाकरे सर यांनी केले. धर्मेंद्र भूते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
येरली जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व विद्यार्थ्यांचा जे सत्तर टक्क्याच्या पेक्षा अधिक गुण प्राप्त करणारे विद्यार्थी, त्याचप्रमाणे बारावीला साठ टक्क्यापेक्षा अधिक गुण प्राप्त केलेले विद्यार्थी यांचा सत्कार प्रत्येक वर्षी भाऊकडून केला जात असते आणि तशाच प्रकारचा सत्कार यावर्षीसुद्धा संपूर्ण ये येरली जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये त्यांच्याकडून करण्यात आला. काही गावं बाकी आहेत, आपल्या उमरवाड्यात सुद्धा आज हा सत्कार त्यांच्याकडून आयोजित करण्यात आला. प्रथमतः सन्माननीय बंडूभाऊ बनकर यांचं मी मी मनापासून स्वागत करतो आणि सर्वांनी त्यांचंसुद्धा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. गणेश भाऊ बनकर, सरपंच, ग्रामपंचायत उमरवाडा यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी सन्माननीय संजय भाऊ कटरे यांनी अतिथीचं स्थान स्वीकारावं स्वीकारावं. बंडूभाऊ यांच्यातर्फे सत्कार केला जात आहे, त्यांनी सुद्धा अतिथीचं आणि स्थान स्वीकारावं. आमचे ठाकरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान स्वीकार करावं. त्याचप्रमाणे धर्मेंद्रजी भुते साहेब, शंकरजी कापसे, त्यानंतर आगरेजी, त्यानंतर आमचे व्याही भगवानजी मंदुरकर यांनी सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान स्वीकारावं स्वीकारावं. सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी पालक आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि ह्या कार्यक्रमाला आपण लवकरात लवकर सुरुवात करू. तरी एक एक विद्यार्थ्यांचं आपण या ठिकाणी स्वागत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.